कोपरगाव बस आगार प्रशासनाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आलाय. नियोजनाच्या अभावामुळे इथे प्रवाशांना मोठा फटका बसतोय. इथे बस स्टँडच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे जागा अपुरी पडते आणि याचाच फायदा चोरटे घेत आहेत. इथे एकाच दिवशी मंगळसूत्र चोरीच्या दोन वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे या चोरांचा बंदोबस्त करावा, तसेच बसस्थानकाचं काम पूर्ण होईपर्यंत बसस्थानक दुसऱ्या ठिकाणी हलवावं अशी मागणी आता करण्यात येते. कोपरगाव शहरामधील बसस्थानकाचे नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिशय कमी जागेमध्ये बस थांबत असतात. त्यामुळे जागेच्या कमतरतेमुळे या ठिकाणी मोठी गर्दी होतीये. या गर्दीचाच चोरटे फायदा घेत आहेत. बसमध्ये प्रवासी चढत असताना प्रवाशांच्या गळ्यामधील मंगळसूत्र चोरीला गेल्याच्या दोन घटना सकाळी घडल्या आहेत. वैशाली शांताराम हिरे ही महिला घाटकोपर मुंबई इथून आली असून त्या खडकी इथे जात होत्या. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्या कोपरगाववरनं कोल्हारकडे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यामधील तीन तोळ्याचं गंठण चोरट्यांनी नकळत चोरलं. बसमध्ये बसल्यानंतर त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली, तेव्हा त्यांनी बस कंडक्टरला सांगितलं. सदर बस ही पोलीस स्टेशन इथे नेण्यात आली. यावेळी बसमधील सर्वांची झडती घेण्यात आली, मात्र काहीही आढळून आलं नाहीये. या महिलेनं कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. ही घटना घडल्यानंतर लगेच एक तासामध्ये दुसरी महिला मखमलबाई अभिमान सुरसे यांचे पाच ग्रॅमचे मंगळसूत्र कोपरगाव बस स्टँडवरती बसमध्ये चढत असताना चोरीला गेल्याची घटना घडली आहे. कोपरगाव बस स्थानकाचं नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी बस ये जा करण्यासाठी आणि बस उभ्या करण्यासाठी जागा अपुरी पडतीये. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल तर होत आहेत, मात्र त्याचबरोबर पाकिटमार, चेन स्नॅचिंग सारख्या घटना देखील घडत आहेत. दरम्यान या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीयेत आणि पोलीस देखील नाहीयेत, त्यामुळे या ठिकाणी चोरांचं चांगलंच फावत आहे. बस स्टँडचे एक गेट बंद असल्यामुळे या ठिकाणी योग्य असा सूचक फलक नसल्यानं अनेक बस पुढे जात आहेत आणि दुसरे गेट बंद असल्या कारणानं त्यांना मागे वळून यावं लागतं. त्यामुळे दिवसभर या ठिकाणी रहदारीस अडथळा निर्माण होतोय. बस आगार प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे बस चालकांसह प्रवाशांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. सदर बस स्थानकाचं काम जवळपास एक वर्ष तरी चालणार आहे. तोपर्यंत सुनियोजित ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये बस स्थानक सुरू करणं गरजेचं आहे. याबाबत बस स्थानक प्रशासनानं तात्काळ योग्य मार्ग काढणं आता गरजेचं बनलंय, अन्यथा प्रवाशांसह नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागणार आहे.
कसं काय घडली घटना?
मी माझ्या बहिणीकडे आली होती आणि तिथून माझ्या आईकडे चालली होती कोल्हारला. कोपरगाव बस स्थानकावर आली मी. कोणती गाडी होती ती?
मनमाड पुणे.
मनमाड पुणे. त्या गाडीला बसायला चाललो होतो, तर तिला खूपच गर्दी होती आणि गर्दी होती.
अ, हे दारात चढेपर्यंत माझ्या गळ्यात होतं आणि बाजूला असे पोरं होते असे, आणि त्यांच्या पाठी एक अशी गरीबसारखी एकदम पोराला घेऊन बाई होती. तोपर्यंत मी बघितलं गळ्यात तर माझ्या गळ्यात होतं, पण नंतर मी चढले, एस टीमध्ये चढले आणि मागच्या सीटवर बसले आणि गळ्यात बघते तर ते काय माझ्या गळ्यात नव्हतं.
हॅलो. नाही होत आहे आता, चालू आहे अजून दहा अजून दहा मिनटं लागतील म्हणे मग.
तेव्हा मला समजलं की माझं कोणीतरी घेतलं, पण एस टीमधल्या लोकांनी नाही, बाहेरच्याच तिथं दारामध्ये उभे होते, तिथंच गडबड झाली.
नाही. तुम्ही कुठे आहे? बरं.
पोलिसांना काय आवाहन करशाल?
चालेल.
पोलिसांना सांगा योग्य ते तपास करून माझं मला परत मिळवून द्यावं, हीच पोलिसाकडे विनंती.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.